मूर्तिजापूर तालुक्यात अनेक गावात डेंग्यूची लागण, कुरुम संवेदनशील आरोग्य यंत्रणा लागली कामाला, खासगी रुग्णालयात घेत आहेत उपचार, बालकांचा समावेश अधिक. मूर्तिजापूर तालुक्यात डेंग्यूने थैमान घातले असून या तालुक्यातील गावागावातून डेंग्यूची लागण झालेले रुग्ण अनेक खासगी व शासकीय रुग्णालयात दाखल झाले. यात कुरुम गावातील रुग्णांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे, तर बालकांची संख्या अधिक आहे. मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याने खेडोपाडी घाणीचं साम्राज्य पसरलंय. पावसाळ्याच्या दिवसात ग्रामपंचायतीने साफसफाईच्या कामात दिरंगाई केली असल्याने डासांचे प्रमाण वाढलंय. यातूनच डेंग्यूची लागण झाल्याचं बोललं जात आहे. कुरुम हे गाव तालुक्यात सगळ्यात जास्त लोकवस्तीचं गाव आहे, परंतु म्हणावी तशी स्वच्छता तिथं दिसून येत नाही, तर तेथील आरोग्य केंद्राच्याच आजूबाजूला घाण साचली असल्याची माहिती आहे. तालुक्यातील कुरुम, मदापुरी, लंघापूर, सालतवाडा, सोनोरी याशिवाय अनेक गावात डेंग्यूची लागण झालेले रुग्ण मूर्तिजापूर येथील खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. कुरुम इथं डेंग्यूची लागण झालेले डेंग्यू सदृश ताप असलेले जवळजवळ 20 ते 22 रुग्ण आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. या संदर्भात कुरुम येथील सामाजिक कार्यकर्ते व जिल्हा भाजपा सचिव बाबूभाऊ देशमुख यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी ग्रामपंचायत कुरुम यांनी माहिती घेऊन सदर प्रकाराची गांभीर्यता लक्षात आणून दिली. तालुक्याच्या 50च्या वर डेंग्यू रुग्ण असल्याचं समजतंय. या संदर्भात जिल्हा आरोग्य अधिकारी बळीराम गाढवे यांच्याशी संपर्क साधला असता कुरुम इथं आरोग्य पथक दाखल करण्यात आले असून सर्वे करून उपचार करण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्याचं त्यांनी सांगितलंय.
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठले आहात?
सतीश रामकृष्ण बोबडे, कुरुम.
कोण आपल्या कोणाला डेंग्यू झाला, कोण आहे आपल्या
दोन्ही मुली आहे माझ्या.
गावामध्ये? तुम्ही आता सांगितलं की साफसफाई नाही झाली. काय
साफसफाई झालीच नाही उन्हाळ्यापासून. ग्रामसेवकला बोललो, सरपंचाला बोललो. ग्रामसेवक जाय आपल्या शाळा, आपल्या PSCच्या मागची पूर्ण नाली सफा नाही आहे, तशीच पडलेली आहे. पूर्ण गावात घाण आहे आपल्या.
केव्हापासून साफसफाई नाही झाली?
साफसफाई तर जवळपास मार्च एप्रिलपासून नाही.
गावात विचारलं साफसफाई
काहीच नाही. आता त्या दिवशी शाळेपाशी पाणी थांबलं होतं म्हणून थोडीशी साफसफाई केली तेवढी नालीची, बाकी तर नाली पूर्ण तशीच झाकलेली आहे. ग्रामसेवक काहीच नाही करत आहे. काल मी ग्रामसेवक सोबत बोलले.
कोण कोण आहे ग्रामसेवक? ग्रामसेवक कोण आहे?
सोळंके.
आणि सरपंच कोण आहे?
अतुल वाट. औषध दिलं होतं लेकराला, फक्त औषध दिलं. टेस्ट PSCतनी आपल्या प्राथमिक इथंच रूमला गोळ्या वगैरे दिल्या.
कुठे गेले होते तुम्ही?
ब्लडचे टेस्ट नाही केलं, काहीच नाही केलं. गोळ्या घेतल्या, मग सरळ आम्ही इथं आलो तापडलं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.